काळी दिवाळी शेतकऱ्यांचा आक्रोश, सरकारचा निषेध. शेतमालाला योग्य भाव, कोरा सातबारा व कर्जमाफीच्या मागणीसाठी वर्ध्यात शेतकऱ्यांनी सर्वपक्षीय नेत्यांसह काळी दिवाळी साजरी करत सरकारचा तीव्र निषेध केला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची संख्या वाढत असताना केंद्र व राज्य सरकार डोळेझाक करत आहे. मुख्यमंत्र्यांच्या उदासीनतेवर खासदार अमर काळे व इतर नेत्यांनी जोरदार हल्ला चढवलाय.
त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे आंदोलन आपल्याला तीव्र करायचं का नाही करायचं हे तुम्ही सांगा. पुढच्या काळामध्ये जर काम पडलं तर रस्ता रोको, चक्काजाम करायचा का नाही करायचा तुम्ही सांगा. आणि यानंतर आणि मी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सांगू इच्छितो की नेपाळमध्ये आलेली परिस्थिती काही दिवसापूर्वी आपण बघितली. नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं लोकांनी तिथले जे काही मिनिस्टर असेल, तिथले जे काही असेल सर्व सत्ताधीश, त्यांना रस्त्यावर पळून पळून मारलं. मला या निमित्तानं भारतीय जनता पक्षातल्या आणि या महायुतीतल्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि तिथल्या सर्व मंत्र्यांना सांगू इच्छितो, इशारा देऊ इच्छितो की तुम्हाला जर नेपाळची परिस्थिती जर महाराष्ट्रामध्ये जर आणायची नसेल, तुम्हाला असं वाटत असेल का तुमच्या मागं आता लोक धावले नाही पाहिजे खेटरं घेऊन, तर आम्ही नवीन काहीच मागत नाही आहे, आमची नवीन मागणी नाही आहे. तुम्ही जे आश्वासनं दिले होते सत्तेवर यायच्या पहिले, जे तुमच्या जाहीरनाम्यामध्ये होते, जे तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होते, ते तुम्ही त्या निमित्तानं पूर्ण केले पाहिजे, इतकी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि निर्लज्जपणाची हद्द किती असावी हे जर कुठं पाहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे पाहावं लागेल की निर्लज्जपणा किती असावा, किती माणूस असंवेदनशील असावा, हे जर कोणाकडे पाहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे पाहावं लागेल.
आंदोलनाला माजी आमदार रणजित कांबळे, शिवसेनेचे माजी राज्यमंत्री अशोक शिंदे, काँग्रेसचे नेते शेखर शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अतुल वांदले, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेसचे नेते डॉक्टर अभ्युदय मेघे, सुधीर पांगुळ, महिला काँग्रेसच्या अध्यक्ष अरुणा धोटे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष ज्योतिताई देशमुख, बाळा माऊसकर, शैलेश झाडे, सर्वपक्षीय नेते व शेतकऱ्यांची या आंदोलनात मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.